चला मस्त दर्शन वगैरे घेऊया. ओम साईराम. बघा गाईज किती भारी आहे. मासं बघा किती आहेत बाबो.
कलरचे
व्हाईट कलरची पापलेट होती या पाण्यात. गाईज कल्याणमध्ये काळा तलावामध्ये पापलेट आहेत असे माझ्या मित्राचं मत आहे.
पकडा झाला तुझ्या.
जातच होतो घरी, फ्रँकी खाल्ली ना, तसंच घरी जात होतो. भाई बोलतो एक कुल्फी खाऊनच जाऊ, तर चला आलो तर एक एक खाऊन जाऊ. गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा की तुम्ही सर्व मजेत असाल. तर सकाळच्या वाजले अकरा वाजले, तर आता आपली मॉर्निंग झाली आहे. तसं नंग पहिलेच जशी मॉर्निंग झाली तसं निघलोय. भावेशला केस कापायचे तर त्यासोबत चाललोय. भाई थांबलाय आपला तिकडेच त्या साईडला. गाईज बघू शकता भावेश कुठं जायचं रे आपल्याला?
असं कापायला
आंघोळ नाही केली ना तुम्ही? खरं सांग, केली का नाही?
बस नाही गेले.
खरं सांग ना.
आता तर उठलो नाईट करून, नाईट करून आलो, झोपलो.
नाईटला गेलता भाई, आंघोळ आंघोळ वगैरे नाही केली. पहिले जाऊन याचे केस वगैरे कापून येऊ. केस तर वाढले नाही तरी पण काप काप करतोय.
हा चल बस
जाऊया पहिले, भाईचे केस वाढलेत. <laughs> रोहन बिले डेंजर. तर चला निघूया गाईज. अकरा वाजले. आता आपल्याला कुठे जायचं का दिवसभरात?
जाऊ ना.
काय फिक्स नसतं ना आपला, काही फिक्स नसतं, आमच्या मनावर असतं. जेव्हा आम्ही निघतो तेव्हा डायरेक्ट निघूनच जातो. तर चला निघलो आता जायला. पहिले व्हायचे पहिले केस वगैरे कापू, एकदम हिरो बनशील ना. चला गाईज निघूया. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा लास्ट पर्यंत. आता पोहोचले आता सलून मध्ये. आता आपला एक साईडला भावेश भाई बसलाय केस वगैरे कापायला. आता हे टकलीच करायला सांगतो त्याला. शुभम इसका टकली करा भाई, यहाँ से सिर्फ थोड़ा सा बाल रख, ज्यादा मत रख.
हा वा रे वा.
चला गाईज भेटूया आता केस वगैरे कापल्या. भाई उसका टकला करते ना यार. अनिश भाई बोल ना काहीतरी आता.
बंद कर नंतर.
नको हट. नाही हट, बोल पटकन, बोल ना काहीतरी, बोल पटकन, बोल बोल काहीतरी बोल, बोल ना अन्या.
नाही, मी नाही काय बोलत. नंतर बोलेन.
नाही नंतर तू केस कापल्यावर हिरो दिसशील की आता आता मी हिरो दिसते बघ. बोल ना काहीतरी, बोल ना काहीतरी, बोल.
नंतर बोलतो आहे ना.
नको नको आता बोल काहीतरी, बोल.
तर काही नाही.
ऐसा नको करू यार, बोल ना,
काही नाही बोलणार मी.
बोल ना अन्या. ड्रोन शूट घेऊ तुझं.
हा ना.
इसको ऊपर का बाल पूरा टकला कर दिया, ज्यादा बाल रख मत उसका, उसकी मम्मी चिल्लाती है बहुत.
आणि
संजय इसका भी बाल गंजा कर रहे जरा, बहुत बाल बढ़ा रहा है. एकच एकच यार यो.
बोल त्याला.
योच कट वाटतं विराट कोहलीचा ना?
नाही.
मग स्वतः अनिसचा का?
हम्म.
हा सांग ना,
ना माहिती.
बोल ना काहीतरी, बोल ना यार, बोलत नाही यार तू. हा ना, आता हिरो सारखा दिसायला लागला रे.
बरं बरं.
बोल ना अनिश,
काय बोलू? आपल्या पुण्याला का होतं सांग पहिले.
पुण्याला जाऊ ना यार, तू बोलतच नाही यार. टाइमवर डोपा देता तुम्ही, असं तर करताय. याचं टाइमवर डोपा देतात, मग ऐन टायमाला बोलतात पुण्याला कधी जायचं. कसं जायचं याच्यासोबत? भाई उसका बारीक करा ऊपर का, पहले बोल रहा हूँ, नहीं तो दे मैं कैची में काटता हूँ.
हा.
कसले काय डायरेक्ट?
हा
कसले काय डायरेक्ट?
टकली तुझी पण टकली कर ना. मी केली बघा जराशी टकली, बस झाली तेवढीच. चाललोय घरी, भाईने कापले आता केस. बघू आता फ्रेश वगैरे होईल तो, मी तर चाललोय ऑलरेडी. फ्रेश वगैरे झाल्यावर बघू आता कुठे जायचं कुठे नाही. कोणाला फोन करू. अनिकेतला काय सुट्टी नाही, अनिकेत बोलला त्याला उद्या सुट्टी आहे, पण उद्या आम्हाला सुट्टी नाही ना, म्हणून आज आम्ही फिरून घेऊ. चला निघूया घरी जायला पहिले. चला तर काहीच भाव्या झाला आता मस्त फ्रेश, तर जाऊया पहिले. आज गुरुवार आहे तर बाबांचं दर्शन घेऊया. बरेच दिवस झालो म्हणजे गेलोच नाही मंदिराच्या इथं. तर चला निघलो, भावेशची इच्छा झाली बरं जाऊन पाया पडून येऊ. आपल्या खोनीलाच आहे. तर मी भावेश कुणाल आम्ही तिघं चाललोय. तर चला बघूया आता कुणालला बोललोय. कुणाल उठला नव्हता का अजून?
झोपेतच वाटतं मला, बोलतो कुठे आहे?
बाई त्याची झोपच लई डेंजर आहे कुणालची. बघू आता किती टाइम लावतो यायला. तर चला बाबांचं बाबांच्या पाया वगैरे पडून घेऊ, निघूया आता एरियातून. गाईज कुणाल आलेला आहे बघू शकता. भाईला फोन कावा केलता ना, भाई आले कावा. काहीच पोहोचलोय मंदिरात साईबाबांच्या. चला मस्त दर्शन वगैरे घेऊया. ओम साईराम. बघा गाईज किती भारी आहे. सो चला दर्शन वगैरे घेऊ.
काहीच पोहोचलोय घराच्या इथे, मस्त दर्शन वगैरे केलं साईबाबांचा. बरेच दिवसानंतर गेलो तर बरा वाटला. तर जाऊ आता संध्याकाळी, आपल्याला जायचं पण एक ठिकाणी, कुठे जायचं ते नंतर बघू. पण चला आलोय तर जरा एन्जॉयच करू बरं. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा लास्टपर्यंत. तर चला भेटूया नंतर. काहीच संध्याकाळचे साडेपाच वाजलेत, तर आम्ही आता चाललोय लेकशोरला. जरा का आपले मंथन भाईचे फोटो वगैरे काढायचे आहेत. तो नेहमी यूट्यूबला शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे टाकत असतो, त्यासाठीच चाललोय. मागे भावेश आणि तो आहे, आणि इकडे मी आणि कुणाल आहे. बघू आपण पण एक दोन फोटो वगैरे काढू. बरेच दिवस झालं गेलो नाही, जरा काढूनच घेऊ एक दोन फोटो. तर चला आता जायला.
बरोबर आहे का? थोडस चालायचा बघ.
भाईचा शूट वगैरे चालू आहे, आम्ही तर पोहोचलोय. कॅमेरामॅन कुलन हे सॉरी कुणाल संते. दुपारी यांनी आपली मस्त एक रील्स शूट केली. रील्स नाही लागले फक्त असे शॉर्ट्स व्हिडिओ. हे बघा व्ह्यू बघा किती भारी आहे आपल्या पलावामध्ये. आता असे व्हिडिओ वगैरे काढले मंथन. काहीच आताच मंथनचे व्हिडिओ वगैरे शूट करून झालेले आहेत. उद्या त्याच्या शॉर्ट्स व्हिडिओला पडतीलच यूट्यूबला. म्हणजे भावेश इथं आपला सकाळी फोटो टाकलेले ते स्टोरी वगैरे टाकतोय. कुणाल पण आहे. यो एक ब्लॉगर दिसते का नाही तुम्हाला? हे बघा भाई, पब्लिकमध्ये बी भाई डेंजर आहे, त्याचं कामच डेंजर आहे. सो चला आपल्याला कुठेतरी जायचंच होणार.
काल आता लावला.
मग
ते सहा वाजले, जायचं का?
तुझं काय इच्छा आहे? हा तुमच्या ना या जेव्हा यो बोललेला म्हणून.
तुमच्या मला काय, चल चल जाऊ.
हा चला निघूया.
चल
चल उठ रे, उठ ना, चल उठ तू पण.
चल घे त्याला बोल.
चला बस आता इथंच. रात्रीचे वाजले सात वाजलेत, आता निघते इथून जायला. मस्त मंथनचे फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे सर्व काही शूट केलेले आहेत. जसं तो नेहमीच आपल्या म्हणजे त्याच्या चॅनलवर टाकत असतो शॉर्ट्स व्हिडिओ, त्यासाठी यावंच लागतं. सो आता चाललोय घरी, निघतोय. जाता आता मधून भाकरी घेऊ वहिनीचे, तो जाऊ तर पहिले भाकरी वगैरे घेऊ. चल बघू, जाताना भाकरी वगैरे घेऊनच जाऊ, कसं टेन्शनच नको. वापस मामाने पण फोन केलेला की येताना वहिनीच्यातून भाकरी वगैरे घेऊन यायच्यात. सो चला निघूया जायला. Let's go.
चला गाईज, पोहोचलोय वहिनीच्या इथं भाकरी घ्यायला. बघा या साईडला वहिनी.
हाय गाईज, हाय गाईज,
बोल बोल काहीतरी बोल बस.
भाकरी करतो मी. झाले आता.
इथेच लेकशोरला चालतो, तर मामाने फोन केला, तर बोलतो जा वहिनीच्या इथून भाकरी वगैरे घेऊन ये. सो आलो वहिनीच्या तर डायरेक्ट भाकरी घ्यायला. सो लगे भाकरी घेऊ न जाऊ घरी जायला. आई पण आहे त्या साईडला. हा वहिनी, हो भाकरी दाखवली का भाकरी.
भाकरी दाखव ना.
पोहोचले घराची तर आता मस्त भाकरी वगैरे देऊ दादाला ना. आपण आपल्याला जायचं आहे वापस डिमांडला पण जायचं आहे, तर बघूया जाऊया. जाता येता एक काम सांगितलं आपल्याला, ते कपडे घेऊन यायचे, तर पहिले कपडे वगैरे देऊ घरी न जाऊ पुढं काय असेल काम करायला तर. Let's go. पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, स्किप वगैरे करूच नका, लास्टपर्यंत बघा, कारण की इंटरेस्टिंग असतात का आपले ब्लॉग. कमेंट करा लवकर, असतील तर होत, असतील तर नाही. तर आता निघलोय, जाऊ लगेच, बघू जसा होईल तसा, पण कंटिन्यू राहा लास्टपर्यंत. एंडिंगची मजा बघायला तुम्ही विसरूच नका. लास्ट आता निघतोय डिमांडला जायला. बघू आता भाईला बॅग वगैरे आवडल्यात, आपल्याला शिर्डीला पण जायचंय, तर बघू हिला जाऊन.
तीन तिघांना एक एक.
जाऊन आलो डिमांड मध्ये, आता चाललं काला तलावला आपल्या कल्याणला जाऊ जरा फिरून येऊ. बरेच दिवस झाले गेलो ना, एकदाच गेलो, तुम्ही बघितलं असेल मागे मागे एका ब्लॉग मध्ये. जेव्हा आम्ही दादा मी जेव्हा लग्नाला गेलो तेव्हाच गेलो, त्यानंतर गेलोच नाही. तर चला आता जाऊन येऊ, असंच फिरून येऊ, बरेच दिवस झाले गेलो नाही. तर असे जवळ जवळ लोकेशन आहेत ना, पण जायला टाइमच भेटत नसतं काहीच. तर आज भेटलं तर आज जाऊन येऊ. चला गाईस, ट्रॅफिक बघा जाता आता पुढे सिग्नल आहे ना इको नाक्यावर, म्हणून इथे एवढी ट्रॅफिक आहे, तरी पण असते असते चालले. बघा बघा सिग्नल. आम्ही चाललो पोहोचलोय काला तलावामध्ये, म्हणजे काला तलावाच्या इथे. चला आतमध्ये एंटर करूया, बघू बाई. चला गाईज, आतमध्ये एंटर तर केलाय, आता समोर जाऊन बघूया व्ह्यू. हे बघा या साईडला गाईज बघू शकता पाणी कसं वाटतं. बघा इथं पब्लिक बघा किती आहे, कसं वाटतं बघा.
असं बघा किती आहेत बाबो. मोबाईल फेकू का पाण्यात?
कापड दिले.
हे पापलेट बी आहे.
हा, ठीक आहे पापलेट.
हो पापलेट बी आहे. कुठे काय तोंड दाखव जरा, थांब बाजू.
ही बघ, ही बघ, ही बघ, मंगूर मासा.
काहीच बघा भाई, तुम्हाला दिसत असेल ना, दिसत असेल का नाही माहित नाही, पण पूर्ण भरले तलाव माशांनी. मासच मासा हे बघा. काहीच आता आम्ही चाललोय घरी. घरी जायला निघलोय आता. जरा बराच वेळ इथं टाइम स्पेंड केला, बरा जरा बरा वाटला. कुणाल होता मंथन भाई नाही यो पाण्यात मा सॉरी या पाण्यात पापलेट होते, याने बघितले याच्या डोळ्याने.
व्हाईट कलरचे.
व्हाईट कलरची पापलेट होती या पाण्यात. गाईज कल्याणमध्ये काळा तलावामध्ये पापलेट आहेत असे माझ्या मित्राचं मत आहे.
पकडा झाला तुझ्या.
<laughs> गाईज आता निघतो घरी जायला, ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे. बघू जाता आता काहीतरी खाऊ रस्त्यामध्ये. ते बघा. <laughs> हसते का रे?
कुछ नहीं, मैं कुछ नहीं बोल सकता.
बोल काहीतरी बोल. हसते का मग? हसला का?
मैं बोलूंगा तो फिर विवाद हो जाएंगे.
<laughs> मेरे घर वाले देखते.
मेरे घर वाले देखते नहीं तो ऐसे ऐसे बोलता था मैं. बोल ऐसे ऐसे गाली.
<laughs> चला चला let's go. Guys पोहोचलो पेंढरकर कॉलेजच्या इथे. एक एक फ्रँकी घेतले. कशी आहे?
मस्त आहे.
कुठली फ्रँकी लागते यार, लागते एक नंबर.
हा काय लागते?
फ्रँकी बाहेर लागते, क्रंची आहे बघ.
हा सो चला, मी तर गाऊनच घेतले. यांना विचारत होतो कशी लागते कशी नाही. चल घे मग.
भाव्या कुल्फी खायची का?
गाईज आताच फ्रँकी वगैरे खाऊन झालेले. मग बाईने मध्येच गाडी थांबवली न बोलतो कुल्फी खाऊ. तर चला या मस्त खाऊ एक एक कुल्फी. साई कुल्फी कुठली घेशील?
नारळाची अच्छी मावा.
मावा मलाई. कुठली पाहिजे बोल. जातच होतो घरी, फ्रँकी खाल्ली ना तसंच घरी जात होतो. भाई बोलतो एक कुल्फी खाऊनच जाऊ. तर चला आलोय तर एक एक खाऊन जाऊ. हे घे वाटक्यान. चला गाईज एक एक कुल्फी खाऊ न जाऊ घरी.
कवर करायला आपल्याला माहिती.
ऑलरेडी आम्ही सकाळपासून एवढं फिरलो ना भाई, तुम्ही तर बघितलं असेल ब्लॉगमध्ये. पहिले भाईचे शूट वगैरे केले मस्त. नाही या भाईच्या मागे, सॉरी याच्या मागे लागून गेलो काला तलावला.
हा,
नाही याच्या मागे लागून गेलो.
बरोबर. तुम्ही पापलेट बघला का नाही तिथं नेऊन?
पांढऱ्या कलरची
पापलेट दाखवला भाई. मी पण बघितला तो पापलेट. तो पापलेट होता नक्की ना?
है ना?
पापलेट होता. <laughs>
असं नको ना, कुल्फी खातो ना तू.
काय द्या पटापट खायला.
तुम्ही मार खाल कुठे नेल्यावर तुम्हाला.